दिवसेंदिवस मात्र सोन्याचे भाव हे गगनाला भिडत आहेत, कारण की आज सकाळपर्यंत चोवीस कॅरेट सोन्याचे भाव प्रति दहा ग्राम एक लाख सव्वीस हजार सातशे चौदा रुपये झाला, तर चांदीचे भाव प्रति किलोग्राम एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयावर झाला. ऑल इंडिया सराफा असोसिएशनच्या मते दिल्ली बुलियन मार्केटमध्ये सोन्याचे प्रतिभाव हा एक लाख एकतीस हजार आठशे रुपये रुपयाच्या आत्तापर्यंतच्या उच्चांकावर पोहोचला आहे. तर चांदीचे भाव आणि त्यांच्या विक्रमी उच्चांकावरून तीन हजार रुपयाची घसरण प्रति किलो एक लाख ब्याऐंशी हजार रुपयावर पोहोचेल. अधिक माहिती अशी की गेल्या अनेक दिवसापासून मात्र सोन्याचे भाव हे गगनाला भिडत आहेत. ऐन सणासुदीच्या काळामध्ये आणि लग्नसराईच्या तोंडावर मात्र अनेकांना आता सोनं खरेदी करावे की नाही असा प्रश्न पडत आहे. देशभरात सोने चांदीचे भाव वाढतच आहेत, त्यामध्ये सोन्याची पुन्हा एकदा नवीन विक्रम किंमत प्रस्थापित केली आहे. इंडियन बुलियन अँड ज्वेलर असोसिएशनच्या वेबसाईटनुसार आज सकाळपर्यंत चोवीस कॅरेट सोन्याचे भाव प्रति दहा ग्राम एक लाख सव्वीस हजार सातशे रुपये इतका झाला. तसंच चांदीचे भाव देखील एक लाख चौऱ्याहत्तर रुपयापर्यंत पोहोचले आहेत.